भुसावळ मतदारसंघातून संगीता भामरे यांचे राष्ट्रवादीकडून उमेदवार राहण्याची दाट शक्यता. येत्या विधानसभा निवडणुकीत भुसावळ मतदारसंघातून नवीन उमेदवार कोण याबद्दल चाचपणी सुरू असून नुकतीच संगीता भामरे यांचे नाव सुद्धा पुढे येत आहे. दिनांक 1 सप्टेंबर रोजी संगीता राजेंद्र भामरे, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी यांनी खुद्द राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची मुंबई येथे भेट घेऊन उमेदवारीसाठी मागणी केली आणि यावेळी राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांनी सुद्धा संगीता भामरे यांना कामाला लागा असे सांगितले आहे. यावरून संगीता भामरे यांचे भुसावळ विधानसभा मतदारसंघातील तिकीट निश्चित झाल्याचे समजते. भुसावळ मतदारसंघात भाजपचे आमदार संजय सावकारे यांच्या विरोधात राष्ट्रवादी कोण उमेदवार देणार याबाबत अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती, परंतु संगीता भामरे यांचे नवीन नाव पुढे आल्याने आणि त्या महिला असल्याने व त्यांचे कार्यसुद्धा असल्याने विधानसभेची निवडणूक अटीतटीचे होणार असे चिन्ह दिसत आहे. कारण संगीता भामरे यांनी राष्ट्रवादीचे शरद पवारांची नव्हे तर खासदार सुप्रियाताई सुळे यांची सुद्धा भेट घेतली. बरीच चर्चा झाल्यानंतर त्यांनी तयारीला लागा असे सांगितले आहे. जळगाव येथे जिल्हा राष्ट्रवादी कार्यालयात सामाजिक न्याय महिला जिल्हाध्यक्ष सौ. संगीता राजेंद्र भामरे यांनी भुसावळ विधानसभा मतदारसंघ राखीव SC साठी उमेदवारी सादर करताना महानगराध्यक्ष एजाज भाई मलिक, महानगर कार्याध्यक्ष सचिन पाटील, संग्रामसिंग सूर्यवंशी, सामाजिक न्याय महानगर अध्यक्ष रमेश बहारे, सामाजिक न्याय ग्रामीण माननीय जिल्हाध्यक्ष अशोक आप्पा सोनवणे, राजू बाविस्कर, महानगर उपाध्यक्ष सामाजिक न्याय भाऊराव दादा इंगळे, गोपाल पाचवणे, अखिल पटेल पदाधिकारी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.